विवाहितेचा विनयभंग करणारा police हवालदार निलंबित. चांदणी police स्टेशन हद्दीतील घटना. पातूर तालुक्यातील चांदणी police स्टेशन हद्दीतील एका गावातील विवाहित महिलेच्या घरात घुसून दार बंद करून आरोपी police कर्मचारी बाळकृष्ण येवले यांनी विनयभंग करून शरीरसुखाची मागणी केल्याची घटना 23 एप्रिल रोजी उघडकीस आली. police कर्मचारी 23 एप्रिलच्या दुपारी विवाहितेच्या घरात घुसला आणि दार बंद केले व विनयभंग करून शरीरसुखाची मागणी केली. महिलेने आरडाओरडा केल्याने आरोपी police कर्मचारी बाळकृष्ण येवले यांनी घरातून पळ काढला. सदर घटनेची माहिती कोणाला सांगितल्यास एन्काउंटर करून जीवे मारण्याची धमकी दिली आणि भ्रमणध्वनीवरून वारंवार फोन करून मानसिक त्रास दिल्याबाबतचे police कर्मचाऱ्यांचे बोलणे पीडित महिलेने रेकॉर्ड केले आहे, असा आरोप विवाहितेने जिल्हा police अधीक्षकाकडे 6 मे रोजी दिलेल्या तक्रारीतून केला आहे. सदर तक्रारीवर चांदणी पोलिसांनी आरोपी police कर्मचारी बाळकृष्ण येवले यांच्याविरुद्ध 11 मे रोजी विनयभंगासह विविध कलमान्वये गुन्हा दाखल केल्याप्रकरणी जिल्हा police अधीक्षक बच्चन सिंग यांनी आरोपी police कर्मचारी बाळकृष्ण येवले यांना 11 मे रोजीच्या संध्याकाळी निलंबित केल्याचे आदेश पारित केले आहे. त्यामुळे police विभागात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी बाळापूरचे उपविभागीय police अधिकारी गोकुळ राज यांनी चांदणी ठाण्यात भेट देऊन पीडित महिलेची विचारपूस केली आहे.
तक्रार 14 एप्रिलला गेली होती चांदणी police स्टेशनला. तर माझे नातेवाईकाचा रिपोर्ट द्यायला गेली होती. नातेवाईकाचा रिपोर्ट दिल्याच्या नंतर येवले साहेब गेटजवळ आले. गेटजवळ आल्याच्या नंतर मला त्यानं म्हटलं की तू मला खूप आवडते, मी कॉन्टॅक्टवर तुझ्या फोनवर फोन करून कॉन्टॅक्टवर बोलतो. मग मी घरी आल्याच्या नंतर ते माझ्यासंग बोलले. माझ्यासंग बोलल्याच्या नंतर ते माझ्या घरी आले. घरी माझ्या 23 तारखेला घरी आले. घरी आल्याच्या नंतर माझं दार उघडलं, लोटून होतं तर उघडलं. उघडल्याच्या नंतर त्यानं दार लावलं. दार लावल्याच्या नंतर मला पकडलं. पकडल्याच्या नंतर मला म्हटले शरीर सुखाची मागणी मागितली. शरीर सुखाची मागणी मागितल्याबद्दल मला पलंगावर टाकलं. पलंगावर टाकल्याच्या नंतर मी आरडाओरडा केला. आरडाओरडा केल्याच्या नंतर तो बाहेर निघाला. बाहेर निघाल्याच्या नंतर मला मग धमकी दिली का तू कुठं जाशील तर मला धमकी दिली, तू कुठं जाशील तर तुम्हाला मारून टाकीन, नाही तर हे करीन. आणि तो चालला गेला. चालला गेल्याच्या नंतर मी आता 6 तारखेला रिपोर्ट दिला त्याच्या नावाचा. त्याच्या नावाचा रिपोर्ट दिल्याच्या नंतर 11 तारखेला मी चांदणी police स्टेशनला गेली त्याच्या नावाचे दाखल करायसाठी. दाखल करायसाठी गेल्याच्या नंतर त्यानं मला ते दाखल केली. केस दाखल केल्याच्या नंतर त्याच्यावर कारवाई व्हावं म्हणून माझी एवढी विनंती आहे की त्याच्यावर खूपच खूप कारवाई करावे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.